मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. पूल धोकादायक होता तर पूर्ण प्रवेशबंदी का केली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. धोकादायक पूल पाडून नव्यानं का बांधला नाही असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तसंच सरकारचे इतके विभाग नक्की करतायत काय असा ठोस सवाल सुद्धा त्यांनी केलेला आहे. Raj Thackeray यांनी पर्यटकांना सुद्धा आवाहन केलेलं आहे, उत्साहाला आवर घाला असं त्यांनी पर्यटकांना म्हटलेलं आहे. दरम्यान Raj Thackeray यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात. Raj Thackeray यांनी संताप व्यक्त केलाय. हा पूल धोकादायक होता तर तिथे पूर्ण प्रवेशबंदी का झाली नाही हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्यानं पूल का नाही झाला? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया येते की बचाव कार्य वेगानं सुरू आहे, सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पण मुळात हा प्रसंग येतोच का? सरकारचे इतके विभाग आहेत, ते नक्की काय करतायत? त्यांनी दर महिन्यांनी किंवा या घटनेपुरता बोलायचं झालं तर पावसाळ्याच्या आधी धोकादायक पूल कुठले आहेत त्याची तपासणी करायला पाहिजे, त्याची एकतर दुरुस्ती किंवा ते बंद करणं असं काही नियोजन करता येत नाही. बरं, प्रशासन करत नसेल तर इतकी वर्ष सत्तेत असलेल्यांना याचं नियोजन करून प्रशासनाकडून काम करून का घेता येत नाही? आणि जर येत नसतील तर मग तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला आणि त्याचा तुम्हाला असेल उपयोग, पण राज्याला काय उपयोग? असे अनेक सवाल Raj Thackeray यांनी विचारलेले आहेत आणि त्यांनी संताप व्यक्त केला आहे. तसंच लोकांनी सुद्धा उत्साहाला थोडा आवर घालायला हवा, अशा धोकादायक ठिकाणी जाताना आपल्या कुटुंबाला घेऊन जाताना थोडं भान ठेवायला हवं. अर्थात म्हणून सरकारची जबाबदारी कमी होते असं नाही, पण सरकार जर निष्काळजीपणा दाखवणार असेल तर आपणच सतर्क राहायला हवं असं आवाहन सुद्धा त्यांनी नागरिकांना, पर्यटकांना केलेलं आहे. आता कुठे मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली आहे तर राज्यातल्या बऱ्याच शहरांमध्ये पाणी साठणं, रस्त्यांची चाळण होणं, पूल पडणं अशा घटना सुरू झाल्या आहेत. या सगळ्यामध्ये सरकारनं आता तरी युद्ध पातळीवर काम करून नागरिकांना कमीत कमी त्रास होईल हे पाहावं असं आवाहन त्यांनी सरकारला केलेलं आहे.
Zee 24 Taas.